Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मानवतेच्या परोपकारी सेवासाठी समर्पित चॅरिटी ट्रस्ट. दिनांक 29/8/2021. विष्णू विठ्ठल दिवटे, सौ सविता विष्णू दिवटे. मी व माझी पत्नी सविता दिवटे स्वखुशीने नांदायला तयार आहे. यांचा व्यवहाराचा वाद होता, त्यामुळे यांच्यात वाद होता. तो वाद मिटवून विष्णू दिवटे हे नांदवायला तयार आहेत. साक्षीदार 1 प्रल्हाद साळुंके, 2 जिजा बाबासाहेब पठाडे, 3 रामनाथ बाजीराव काळे, 4 सुभाष बाबूराव मखरे.
जिल्हा औरंगाबाद, तालुका औरंगाबाद, राहणार दुदर बाभर्डा. रचनात्मक सेवा संस्थानच्या महाराष्ट्र महिला मुख्य अध्यक्षा सौ रेणुका बाजीराव म्हस्के यांनी कौटुंबिक हिंसाचार थांबवण्यासाठी महिलांना न्याय देत आहे असेच औरंगाबादमध्ये दिले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.